तुम्हाला कसलीच भीती उरली नाही रे. तुम्ही पुरुष म्हणून आता लहान मुलींना सुद्धा. आज तुम्हाला सोडणार नाही. ए दादा, या रे आत. धरा यांना. मारा यांना, मारा यांना.
जिजाऊंच्या लेकी, ह्या असल्या लव जिहादच्या गळाला आम्ही नाही लागणार.
महाराज.
सारख्या पोरा टोरांनी पडू नये, समजलं का? ही उर्मी होय, हीच उर्मी यसाची.
ही बाप सुद्धा खंबीर लागतो, पोरीला तळपत्या तलवारीसारखं घडवणारा, आमच्या सरसेनापती हंबीरराव मोहित्यांसारखा.
प्रत्येक वर्षी कोल्हापूरमध्ये संवेदनशील विषय घेऊन किंवा लगेच ज्या घटना घडतात त्यांचा प्रबोधनात्मक, त्याच पद्धतीनं एकंदर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीचा विषय हातात घेऊन देखावे सादर केले जातात. पहिला देखावा बघितला तो तसाच होता, लव जिहाद या विषयावर. हा देखावा सुरू आहे तो दर्शन आदिशक्तीचे हे वंदन आदिशक्तीला या नावाने शाहूपुरी युवक मंडळ, शाहूपुरी व्यापारी पेठ, कोल्हापूर यांनी हा कृत्रिम देखावा सादर केला. अत्यंत सुंदर असा देखावा आहे. वेगवेगळे गोंधळी गीतं, पोवाडे लावून याचं सादरीकरण केलं गेलं आणि खरोखर बघण्यासारखं आणि गर्दी पण भरपूर इथे या देखाव्याला पाहण्यासाठी झाली होती आणि खरोखर चांगला देखावा आहे. जी जी शक्तिपीठं आहेत आदिशक्तींची, त्यांची माहिती लिहिलेली होती आणि त्याच पद्धतीनं चांगल्या पद्धतीने सादरीकरण केलं होतं. पुढचा देखावा पण शाहूपुरीतलाच होता आणि स्कूटरवर बसलेला बाल गणेशा आणि इथं अक्षरशः लहान मुलांनी खूप गर्दी केली होती फोटो काढण्यासाठी आणि उंदीर मामाच्या तिथं बसून, गणपती बाप्पाच्या शेजारी बसून फोटो काढण्यासाठी लहान मुलांची भरपूर उत्सुकता दिसून येत होती. त्यामुळे लहान मुलांसाठी हा अत्यंत आवडता देखावा असा म्हणावा लागेल. पुढचं मंडळ आहे राधा कृष्ण तरुण मंडळ. यांनीही अत्यंत मोठं आणि भव्य असं श्री संत नामदेव महाद्वार असं सादर केलं होतं. वरती विठ्ठलाची मूर्ती होती आणि खरोखर चांगल्या पद्धतीनं इथंसुद्धा कृत्रिमरित्या तयार केलेला हा महाद्वार खरोखर बघण्यासारखं होतं आणि याला वेगवेगळे विद्युत रोषणाई दिली होती. त्यामुळं कलर बदलत होता मंदिरातील बाहेरच्या भिंतीचा आणि लायटिंग चांगली केली होती आणि खरोखर याला पण भरपूर गर्दी होती आणि बघण्यासारखाच देखावा हा पण होता, कृत्रिम देखावा. नाव आहे श्री संत नामदेव महाद्वार, राधाकृष्ण तरुण मंडळ, शाहूपुरी, कोल्हापूर. हे बघा, यांनी कमानसुद्धा अत्यंत चांगल्यारीत्या दाखवली होती. त्याच्यामध्ये वारकऱ्यांचे फोटो होते आणि खरोखर आकर्षक होते आणि वरती विठ्ठलाचा फोटो होता आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर असं या मंडळाने कृष्णाचा कृत्रिम देखावा सादर केला होता, तो सुद्धा पाहण्यासारखा होता.
कृष्ण भक्त आणि कृष्णाच्या भक्तीमध्ये लीन असलेल्या भक्तगण असा हा देखावा यामध्ये सादर केला होता. गणपती बाप्पा
मोरया.
आणि इथं या ठिकाणी हा जो लहान मुलगा आहे तो सगळ्यांना येता जाता भंडारा लावत होता. त्यामुळे खरोखर भक्तिमय वातावरण तयार झालं होतं आणि खरोखर अत्यंत भक्तिभावानं हा येणाऱ्यांना भंडारा लावण्याचं काम करत होता आणि अत्यंत निरागस असा मुलगा दिसला. त्यामुळे मी जरा त्याला व्हिडिओ घ्यायला म्हटलं व्हिडिओमध्ये. त्यानंतर हे बघा, हे प्लास्टिक कचऱ्यापासून इंधन कसं बनवायचं. वाढत्या प्लॅस्टिकचा कचरा ही फार मोठी समस्या आहे. कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितला असालच. त्यासाठीची माहिती या ठिकाणी शाहूपुरी व्यापारी पेठनं दिली होती, व्यापारी मंडळानं. हे बघा, अत्यंत चांगली आणि उपयुक्त माहिती आहे. त्यामुळे खरोखर
अभिमान कुठं जातो जेव्हा मोठमोठ्या फलकांवर नेत्यांचे फोटो मोठे आणि मधोमध असतात आणि आपल्या राजाचा फोटो एवढासा एका कोपऱ्यात असतो. हा जेव्हा आपल्या राजाच्या मिरवणुकीत डॉल्बीवर मैं हूँ डॉन अशा गाण्यांवर दारू पिऊन आजची तरुणाई धिंगाणा घालते. माझ्या राजाची शिकवण होती की मुलांचे खेळ बदला, अत्याचार आपोआप कमी होतील. पण आपण काय केलं? आपण त्यांच्या हातात मोबाईल दिला आणि आपल्या मुलांच्या बरोबर टीव्हीवर नको नको त्या अश्लील जाहिराती, सिरियल्स आणि पिक्चर पाहतो.
या मंडळानं शिवकालीन ऐतिहासिक देखावा सादर करताना खरोखर त्यातून आत्ताच्या काळातील तरुणांना, लहान मुलांना काय गरजेचं शिक्षण आहे ते देण्यासाठी प्रबोधन पण केले होतं. त्यामुळे खरोखर हा पण देखावा एक चांगला देखावा पाहायला मिळाला आणि लोकांची इथं भरपूर गर्दी होती आणि लोक उत्स्फूर्त प्रतिसाद देत होते, कारण याच्यामध्ये प्रबोधन हा आत्ताच्या काळानुसार महत्त्वाचा विषय होता.
राजांविरुद्ध या देखाव्यामध्ये महिलांच्यावर, मुलींच्यावर बाहेर ठिकाणी जात असताना होणारी छेडछाड, त्यांच्यावर होणारे अत्याचार याविषयी हा प्रबोधनपर देखावा करण्यात आला होता. याच्याविषयी आवाज कसा उठवावा, याच्यावर काय उपाय आहे, तसेच शिवाजी महाराजांच्या काळात स्त्रियांचं रक्षण कसं केलं जायचं हे दाखवलं गेलं. तर सर्वांना व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट नक्की करा.